भरल्या वांग्याचं नाव ऐकताच लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्याच्या तोंडाला पाणी सुटतं. पण या पद्धतीने तुम्ही जर भरल्या वांग्याची भाजी करताल तर कमी वेळात मस्त चमचमीत तयार होतो. वाटण घाटण काही न करता आहे त्या साध्या सोप्या पद्धतीने इथे आपण करणार आहोत. तर इथे मी पाव किलो वांगे घेतलेले आहेत, थोडूशा बारीक असलेले घेतलेले आहेत, तुम्ही मोठे सुद्धा घेऊ शकता. नेहमीप्रमाणे भरल्या वांग्यासारखं चिरून घेतलेलं आहे, वरचं देठ थोडंसं कट करून घेतलेलं आहे, काटे असेल तर ते सुद्धा काढून टाकायचं. तर या ठिकाणी मिठाच्या पाण्यामध्ये साधारण दहा ते बारा मिनिटांसाठी ठेवून दिलेलं आहे, जेणेकरून आपले जे वांगे आहेत काळे पडणार नाही. त्यानंतर आता वांगे जे आहेत पाण्यातून काढून घ्यायचं. त्यानंतर एक पाच ते सहा चमचे तेल पॅनमध्ये टाकून घेतलेलं आहे, त्यामध्ये वांगे टाकलेले आहेत. आता झाकण लावून गॅसचा फ्लेम मध्यम ठेवून आपल्याला हे वांगे थोडंसं नरम होईपर्यंत म्हणजे ऐंशी ते नव्वद टक्के छान नरम होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. पाण्यातून काढल्यामुळे लगेचच आपण तेलात टाकल्याने थोडंसं अंगावर शिंतोडे उडू शकतात, त्यासाठी या पद्धतीने झाकून आणि गॅसचा फ्लेम कमी करून एक दोन चार मिनिटाला सतत या पद्धतीने मिक्स करत राहायचे किंवा परतून घ्यायचं, म्हणजे सगळीकडून वांगं जे आहे छान असं वाफेल. या पद्धतीने सुरुवातीला वांगे वाफून घेतल्यामुळे डब्याला जरी भाजी करत असाल तरी सुद्धा पटकन तयार होतो. या ठिकाणी तुम्ही बघू शकता ऐंशी ते नव्वद टक्के वांगे इथं वाफल्या गेलेले आहेत, म्हणजेच मस्त असं नरम झालेलं आहे, पण अगदीच गाळ झालेला नाही. वांगे जे आहेत ताटामध्ये काढून घेतलेले आहे. आता त्याला बाजूला ठेवूया. भाजीला फोडणी देण्यासाठी त्याच तेलामध्ये जिरे आणि मोहरी अर्धा अर्धा चमचा छान फुलू दिलेला आहे. त्यानंतर चार मध्यम आकाराचे कांदे बारीक कट करून घेतलेला आहे, यामध्ये टाकून घेतलेला आहे. गॅसचा फ्लेम कमी करून आपल्याला हलकंसं रंग चेंज होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी कांदा जे आहे तुम्हाला जर चिरायचं नसेल तर चॉपरमधून सुद्धा बारीक असं काढून घेऊ शकता. हलकंसं रंग चेंज झालं की त्यामध्ये टाकत आहे दोन मध्यम आकाराचे टोमॅटो बारीक कट करून घेतलेल्या. तर मोठ्या गॅसवर कांदा आणि टोमॅटो परतू नका, नाहीतर यामधलं पाण्याचा अंश कमी होतो आणि कांदा आणि टोमॅटो सुकल्यासारखं दिसतं, वाटण व्यवस्थित तयार होत नाही. त्यासाठी कमी गॅसवर परतून घ्यायचं आहे. तर भाजीला मस्त टेस्ट येण्यासाठी एक मोठा चमचा आलं लसूण थोडंसं जाडसर असं खलबत्त्यात कुटलेलं टाकून घेतलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी आलं लसणाचा पेस्ट सुद्धा वापरू शकता. पावडर मसाल्यांमध्ये चमचाभर धने पावडर, अर्धा चमचा हळद आणि त्याचबरोबर अर्धा चमचा भाजलेली जिऱ्याची पूड आणि एक मोठा चमचा कांदा लसूण मसाला आणि दीड चमचा लाल मिरची पावडर कमी तिखट असलेलं टाकून घेतलेलं आहे. तिखट जर लाल मिरची पावडर असेल तर एक चमचा टाकलं तरीही चालतो. पावडर मसाले इथे आपल्याला करपू द्यायचं नाही, कांदा टोमॅटोमध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर आता हे छान असं गाळ शिजण्यासाठी इथे मी साधारण एक अर्धी वाटी इतकं पाणी टाकून घेतलेलं आहे. म्हणजे जे पावडर मसाले टाकलेले आहेत ते सुद्धा कांदा टोमॅटोसोबत छान असं व्यवस्थित मिक्स होतात आणि छान असं हे वाटण तयार होते. तर या ठिकाणी एखाद मिनटं झाकण लावून आपल्याला शिजून घ्यायचं आहे. तेल साईडला सुटेपर्यंत गॅसचा फ्लेम मोठा करायचा नाही सुरुवातीपासून शेवटपर्यंत, म्हणजेच भाजी शिजेपर्यंत. त्यानंतर एक मोठा चमचा इथे मी बेसन पीठ टाकून घेतलेलं आहे, म्हणजे भाजीला छान दाटसरपणा येतो. आणि भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट साधारण दीड चमचा टाकून घेतलेला आहे. तर नव्याण्णव टक्के घरामध्ये बेसन पीठ आणि भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट हे तयारच असलेलं असते, त्यामुळे इथे वापरलेलं आहे. तुम्हाला जर नाही टाकायचं तर नाही टाकलं तरीही चालतो. बेसन पिठातलं कच्चेपणा जाईपर्यंत यामध्ये छान असं परतून घेतल्यानंतर परतून घेतलेले जे वांगे होते यामध्येच व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. एखाद मिनटं वाटणासोबत छान असं परतून घ्यायचं. त्यानंतर झाकण लावून हलकंसं हे वाटणामधलं सगळं तेल साईडला सुटेपर्यंत छान असं वाफून घ्यायचं आहे. एखाद मिनटं वाफून घेतल्यानंतर आता यामध्ये पाणी टाकायचं आहे. तर पाणी तुम्हाला भाजी कितपत दाटसर आणि पातळ आवडते त्यानुसार टाकू शकता. या पद्धतीची भाजी थोडीशी अशी दाटसर असेल तरच छान वाटतो. त्यासोबत यामध्ये साधारण एक ग्लासभर इतकं पाणी टाकून घेतलेलं आहे, ते सुद्धा गरम पाणी टाकलेलं आहे, थंड टाकू नका, म्हणजे भाजीसुद्धा पटकन होते आणि जे शिजायचं प्रोसेस आहे ते चालूच राहते. थंड टाकलं की परत सगळं जे फोडणी दिलेलं साहित्य आहे थंड होतो, म्हणजेच लगेचच त्याला उकळी येत नाही. जर गरम पाणी टाकलं की लगेचच एका वाफेमध्ये हे भाजी उकळल्या जाते. झाकण लावून एक दोन मिनिटासाठी आपल्याला भाजी हे शिजून घ्यायचं आहे. मस्त आपली भाजी तयार झालेली आहे. वरतून थोडीशी कोथिंबीर टाकायचं. तर नेहमीपेक्षा मस्त चवीची ही भाजी तुम्हाला जर वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. अशाच मस्त नवनवीन आणि साध्या सोप्या रेसिपीज तुम्हाला पाहायला आवडत असतील तर नक्की कमेंट करून सांगा. नंतरच्या रेसिपीमध्ये भेट देऊया, तोपर्यंत नमस्कार.